तिसीचं वय पार झालं, तिसीचं वय पार झालं, आता वाटतं कुठेतरी जगायचं राहूनच गेलं. लहानपणात दहावीत नंबर, कॉलेजात टॉपर आणि मग नोकरी, हे सर्व पूर्ण होण्याच्या नादात कुठेतरी आपण आपले जगायचं राहूनच गेलं. या आयुष्यात खूप चांगले मित्र भेटले, पण त्यांना माझ्या मनात होणारी चलबिचल कुठेतरी सांगायची राहूनच गेली. आता तिसी आली, नोकरी, लग्न हे सर्व स्वप्न पूर्ण होण्याच्या मार्गात कुठेतरी अजून जगायचं राहूनच गेलं. आता समाजात वावरताना आपण काही नवीन केलं तर दुसऱ्यांना आपल्याबद्दल काय वाटेल या भीतीपोटी आयुष्यात अजून कुठेतरी जगायचं राहूनच गेलं. माझा मुलगा नोकरीला लागला, मोठा साहेब झाला, यामुळे येणारे आईवडिलांच्या डोळ्यातील आनंद अश्रू अजून कुठेतरी वाहण्याची राहूनच गेली. असं वाटतं अजून कुठेतरी जगायचं राहूनच गेलं.